नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत.
नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
छान, मस्त एकदम सुरुवात झाली. तर प्रथम आज आपण बऱ्याच दिवसांनी पदार्थ बघणार आहे.
ओके.
आणि तो पण छान एकदम टेस्टी पदार्थ.
कोणता पदार्थ आहे बरे?
की एनी मौसम मध्ये आपण खाऊ शकतो.
<laughs>
<laughs> फक्त बनवायची तयारी असली पाहिजे.
सध्याचा मौसम एकदम मस्ताना आहे, कारण नसताना.
कारण नसताना.
<laughs> पावसाळा चालू आहे का थंडी चालू आहे का ऊन पडतंय काही समजत नाहीये.
समजतच नाहीये.
<laughs>
<laughs> असू द्या, मौसम तो चालूच राहणार आहे. त्याबरोबर आपले पदार्थ पण चालू राहू देत. <laughs> हा.
ओके, तर चला पुढच्या प्रोसेसला जाऊया आणि इन्ग्रेडियंट समजून घेऊया की कोणत्या कोणत्या इन्ग्रेडियंट्सने आजचा पदार्थ बनणार आहे.
<clears throat> ही छान केळी घेतली. ही मला खूप केळी आवडतात. हे बघून घ्या की म्हणजे अशा टाईपची जर केळी असतील चांगली, हा कच्ची केळी, ती पिकल्यानंतर पण छान टेस्टी असतात आणि भाजीला सुद्धा छान असतात.
कच्ची केळी.
आणि ती अशी शोधून आणायची.
ओके. ओके.
दाखव बरं छान, अगदी जवळ. एकदम जाड जाड असतात.
वाव, जाड जाड एकदम हेल्दी हेल्दी.
हां, पिकल्यानंतर छान त्यांना टेस्ट असते. तर ही केळी मी काय केली, धुतली स्वच्छ आणि धुवून झाल्यानंतर फक्त 5 मिनिट उकळली हां.
ओके. पाण्यामध्ये.
आणि ही भाजी बनवताना नेहमी ती थंड झाल्याशिवाय बनवायची नसते.
आणि एकदम पातळ पण ती शिजली नाही पाहिजे, थोडीशी घट्ट राहिली पाहिजे ना.
हां हां, बरोबर.
हो.
कापायचीच अशी की म्हणजे त्याच्यामध्ये पाणी पण गेलं नाही पाहिजे. एका केळीचे 3 भाग करायचे.
ओके.
तर ह्या केळ्यांचे आपण आज बनवणार हे रोल बनवणार आहे.
रोज
हां, तर त्याच्यासाठी मी हे आलं, मिरची हे करून घेतले, क्रश करून घेतलाय. की त्याच्यामध्ये चटणीसाठी आहे हे साखर, मीठ आणि कोथिंबीर.
थोडी साखर,
एकदम शॉर्ट आहे हे सगळं.
आणि मिरची, मिरची, जिरा आणि लसूण थोडस.
हो. तर आधी ही पहिल्यांदा मी केळी सोलून घेते.
ओके.
केळी सोलून झाली की आपण जशी बटाट्याची भाजी बनवतो तशी बटाट्याची भाजीसारखीच बनवायची ही.
बापरे, या अशा केळीला बघितलं की मला माझं लहानपण आठवतं मम्मी.
हो, आपण राहतो त्या शेजारीच एक हे आहे,
हा, <laughs> केळ्याचा कारखाना आहे.
कारखाना आहे इथे.
<laughs>
<laughs> आणि तिथे 12 महिने केळी स्वस्त मिळतात, पण ही तिथली केळी नाहीये.
नाहीये.
तरी आपली केळी झाली आहेत सोलून. ही मी दोनच केळी घेतली.
ओके.
हां.
ते दोन केळीचे एवढे पार्ट झाले.
झाले, चांगली आहेत ना मोठी जाड. आता ही सोलून झाल्यानंतर छान बटाट्यासारखीच एकदम ही करून घ्यायची, मॅश करून घ्यायची. हे जे एकदम होतात. दाबून घेतली. ते मॅशर पण भेटतो, त्याने पण केलं तरी चालते. पण भगवंतानं आपल्याला हा मॅशर दिला आहे चांगला दोन हातांचा. <laughs> झालं. चला, आता पहिल्यांदा आपण काय करायचं की हे शेंगदाणे आहेत. हे शेंगदाणे मी चांगले छान भाजून घेतलेत एक मूठ.
एक मूठ.
ते मिक्सरला लावते.
ओके. आता शेंगदाणे जे म्हणजे एकदम कूट पण नाही करायचं आहे ना त्याचा?
एकदम बारीक पण नाही करायचं आणि एकदम जाड पण नाही ठेवायचं.
ओके. ते सगळं मिश्रण तू हे पण लावून घेणार मसाला.
हां, हे चटणीसाठी आपल्याला पाहिजे मिरची आणि जिरं आणि लसूण. त्याच्यामध्ये आलं टाकायचं आहे.
ओके.
तर त्याच्यासाठी आधी आपण ही तयारी आधी करून घेतलेली आहे. ती आधी तयारी त्याच्यामध्ये.
ओके, म्हणजे हे सगळं ते हे झालेलं आहे का?
हां, हे रेडी आता हे करून घेतलंय ना, हे बघ, हे मॅश करून घेतलंय. हे सगळे याच्यामध्ये घ्यायचे.
ओके.
हां, आपल्याला रोल बनवायचे आहेत.
ओके.
चवीपुरतं मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची. एकदम साधं सोपं एकदम. त्याच्यासाठी आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं, जेणेकरून चांगलं बाइंडिंग होईल. नाहीतर ते सगळं केळी पण एकदम बटाट्यासारखे असतात, मिळून चांगले जातात. झालं आपलं सगळं मिक्स करायचं हे.
हा.
आता आपल्याला दिसेल की म्हणजे अरे कसं करताय. हां, केळी असा प्रकार आहे की म्हणजे गरम गरम असली की ते एकदम गिळगिळीत होतात आणि थंड झाली की छान एकदम कडक होतात.
की कडक होता.
त्याच्या हां, सेमी कडक नाही, त्याची चांगली आपल्याला रोल करता आले पाहिजेत.
म्हणजे सेमी कडक असं पण एकदम कडक पण नाही आणि एकदम गिलगिलीत पण नाही.
आणि जर जास्त शिजली तर मग याच्यामध्ये आपण टाकले ना फ्राईड करायला की ते त्याला चिटकून जातात.
अच्छा.
हां, म्हणून त्याच्यासाठी हे अशीच ठेवायची.
ओके.
छान झालं आपलं हे रेडी. आता आपण त्याचे रोल बनवूया आणि फ्राईडला ठेवूया.
चालेल. शॅलो फ्राय करायचं का?
शॅलो फ्राय करायचं.
ओके.
आता हे आपण छान रोल करून घेतोय.
हे काय कोफ्त्यासारखे दिसतंय.
काय फुटत, हां, कोफ्त्यासारखे. हे काय मोडत नाहीत, काही नाही, छान असे येतात, पटापट वाळता येतात आणि टेस्टी पण असतात.
ओके. बरं.
केव्हा केव्हा म्हणजे ते प्रोबायोटिकचं पण काम करतात हे केळी.
अच्छा.
हां, म्हणून खायचे असतात 8 दिवसानं, 15 दिवसानं.
ओके.
लोक काय करतात, फक्त उपवास आहेत ना मग चला त्यावेळेलाच खावा, पण तसं नाही करायचं.
<laughs> आणि आता नवरात्र म्हटलं ते आधी सगळं दाखवतील काय काय करून.
दाखवतात.
<laughs> एक एक छत्रपती लोक आहेत आपल्याकडे.
हां, यूट्यूबवरती आपण नेहमी म्हणजे बघतो की किती तेल किती तूप असं नुसते टाकतात आणि दाखवतात. तुमच्या पोटाचा पण विचार करत नाहीत. अरे पोटावर आता म्हणजे तो विचार करण्याची वेळ आली ना, प्रत्येकाचं आरोग्य.
आणि आपले हिंदू सण ह्याच्यासाठीच आहेत.
हो. कशा. चला आपण आता हे रोल केलेत ते थोडे शालो फ्राय करून घेऊया.
ओके.
त्याच्यासाठी तूप टाकलंय. आपण जास्त तूप आणि तेल न खाणारे लोक आहेत, त्याच्यामुळे थोडंसंच तूप टाकायचं. हे दाखव बरं.
त्यात काय दाखवायचं?
पूर्ण हे झालं पाहिजे. एक एक छान सोडायचा. हे काय शिजवलेलं आहे, केळी शिजवलीत ना प्रथमेश, आणि शेंगदाणे भाजून घेतलेत, त्याच्यामुळे त्याला जास्त अगदी खूप फ्राईड करायला पाहिजे असं नाही. ओके, हे तर आपले झाले सगळे. हा प्रथमेश, त्याच्यामध्ये ठेवून आता फक्त एवढंच हे करत बसायचं, एवढंच.
ओके. <laughs>
हां, कलर बघ लगेच चेंज झाला.
थायलंडमध्ये असंच काय काय करत असतात. <laughs> आपण नाही का जे बघतो थायलंडचे किंवा इंडोनेशिया, सिंगापूर, कोरियन, हे लोक असेच पॅन मध्ये यांचे पदार्थ बनवत असतात.
कोरियन कोरियन. हो. एका साईडला आता आपण हे होऊ देत.
हे सतत आपल्याला हलवावी लागणार.
अच्छा.
हां, नाहीतर चिकटतील. ही आपण चटणी बनवून घेऊया.
ओके. त्यासाठी लागलेलं साहित्य काय? आलं, जिरं, वेलची, लसूण आणि कोथिंबीर.
जिरं आहे, मिरची, लसूण आणि कोथिंबीर. कोणाला लसूण खायचे, लसूण खाऊ नका. ज्याला जे काही टाकायचं ते टाकायचं. आणि हे आपल्याला हां, हे शेंगदाणे भाजलेले.
प्रत्येक भागानुसार त्यांची चटणी. ओके, भाजाय शेंगदाणे. ते आपल्याला लावून घ्यायचं मिक्सरला.
मिक्सरला छान चटणी. तोपर्यंत याच्याकडे लक्ष द्यायचं.
मध्ये मध्ये लक्ष देत जायचं, नाहीतर करपेश्वर होतील सगळे.
चालू आहे ती प्रोसेस.
चवेश्वर वरून करपेश्वर होतील.
मिरची पण थोडी टाकलेली आहे, तिखट नको कारण मिरची एकदम तिखट आहे ती.
ओके. ओहो, चटणी.
सगळं रेडी आपल्याला इथे, फक्त बटन दाबायचं. <laughs>
Thanks to पप्पा.
जर असे अजून बारीक करून घेऊ.
अजून बारीक. तोपर्यंत इथे हे थोडस माझं पण योगदान. अरे ते हलत का नाही येत?
हलतील हलतील.
हे काय फक्त तुझंच ऐकतात का? <laughs>
<laughs> हलतील.
चिकटलेत ते.
ते थोडे थोडे फ्राय करायचे असतात, हलवायचे असतात. झाले आपल्याला थोडेसे गरम झाले की आपल्याला डिश सर्व करायची.
ओके, झालं ना आता हे?
झाले.
आता आपण आता डायरेक्ट सर्व टेबलवर भेटूया.
खायची व्यवस्था अगदी केली पाहिजे अगदी, आहे ना प्रथमेशची, त्याच्यासाठी ही चटणी छान.
हा हो.
असं वाटतं की यातून तो पाणी चाललंय.
हे बघा, हे दोन बोके बघा आमच्या घरातले.
चलो
<laughs>
1 2 3 4 5. छान दिसले पण पाहिजेत. 6.
हा, काय जबरदस्त आहे मम्मी हे. क्या बात आहे.
कान ते बघ त्याला बोरिंग नाही.
वाव, <laughs> जबरदस्त.
झाले आपले रोल फायनली.
सगळे रोल झालेत ना? अरे बापरे मम्मी, काय डेंजर झालेत सगळे.
दिसतात पण छान आणि कमी वेळामध्ये आणि पौष्टिक.
हा ना, पौष्टिक. <laughs>
<laughs> म्हणजे भरण पोषण युक्त आपला हा मेनू आहे.
हा ना.
<laughs> हा.
<laughs>
आणि आपण नेहमी पोट कसं भरेल छानपैकी आणि आनंद कसा मिळेल हेच बघत असतो.
हो ना. हम्म.
तर पहिला कोण खाणार?
याच्यातला खाण्यासाठी आहे ना, हा एक बोका आहे, त्याच्यानंतर हा एक बोका आहे, <laughs> हा मोठा बोका आहे, <laughs> हा शिवाज्ञाचा मित्र आहे,
बोका. <laughs>
आणि एक आमचा कार्यकर्ता तिथे बसलाय, तो प्रेक्षक कार्यकर्ता आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मंडळी, नक्कीच आमच्या या माझ्या आईच्या ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अजून असे छान छान पदार्थ तुम्हाला हवे असतील तर नक्कीच माझ्या आईच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार.